नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे पुष्य नक्षत्र. तर पुष्य नक्षत्रासाठी सोनं कायमच आपण खरेदी करतो, पण सोनं किंवा काय हे आपण कशाला धरतो की लक्ष्मीसाठी सोनं घेतो, लक्ष्मीसाठी सोनं असतं तर लक्ष्मी असती. पण त्याच लक्ष्मीच्या पावलांचा, त्या आपण सेलेनाईटवरच्या लक्ष्मीच्या पावलांचा थोडा जर आपण विचार केला तर आपलं आयुष्य सुरळीत चालू शकतं. ही पावलं तुम्हाला घरात बरकत आणू शकतात, तुमच्या प्रत्येक धंदा व्यापार या गोष्टींमध्ये तुम्हाला बरकत देऊ शकतात. घरात लक्ष्मी स्थिर राहते. त्याचबरोबर ह्याला आहे सेलेनाईटची प्लेट की जो प्रत्येक क्रिस्टल तुमचा चार्ज करतो. तुमच्याकडं कोणताही क्रिस्टल असो, तो जर तुम्ही ह्याच्यावर रात्रभर ठेवलात तर तो एनर्जी प्राप्त करून घेतो. सेलेनाईट प्लेट एक अशी आहे की त्याच्यावर सर्व गोष्टी चार्ज होतात, रिचार्ज होतात. त्यामुळे तुम्ही त्याचा असाही वापर करू शकता. आणि अशा ह्याच्यात जर लक्ष्मीच्या पावलांवर त्यांच्यावर हे बघा लक्ष्मीच्या पावलांचे चिन्ह सुद्धा आहे जे माता लक्ष्मीच्या पायावर आहे. तर त्यामुळं आजच्या योगावर तुम्ही सगळ्यांनी ज्यांच्याकडे अजून नाहीये त्यांनी लक्ष्मीच्या पावलांचा लाभ घ्यावा. त्याच्यावर ऑफर चालू आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला मनी सोप मिळणार आहे, जो तुमच्या पटकन नुसते हात धुतले तरी निगेटिव्ह एनर्जी निघून जाणार आहे, त्यासाठीचा मनी सोप आहे. तर आजच्या ऑफरचा जरूर लाभ घ्या. त्याचबरोबर ऑफर चालू आहे. 10वी 12वीच्या परीक्षा आहेत. प्रत्येक मम्मीची हीच इच्छा आहे, ताई ऑफर ठेव, आम्हाला 2-3 मुलं आहेत, आम्हाला घेऊ शकू आम्ही. तर सरस्वती क्रिस्टल हा फक्त माझा आणि माझा आहे. या क्रिस्टलवर मी तयार केलेला आहे सरस्वती यंत्र आणि मुलांसाठी 2 एंजल नंबर. इतका ह्याच्यामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला दिली आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या हातात पडत आहे त्यांच्या अंगात एक एनर्जी येत आहे, अभ्यास करायचा उल्हास येत आहे, आळस जात आहे, केलेला अभ्यास लक्षात राहत आहे. तर ज्याच्यावर सुद्धा ऑफर चालू आहे, ऑफर ठेवू शकत नाहीये पण तरी सुद्धा तुमच्यासाठी याच्यावर ऑफर चालू आहे, तर जरूर आज ऑफरचा लाभ घ्या. सरस्वती क्रिस्टल ह्याचं नाव आहे. वरती दिलेल्या नंबरवर प्लीज कोणी फोन करून माझा वेळ घेऊ नका, तर भरभर भरभर फक्त ऑर्डर करा. त्याचबरोबर beauty soap, aura cleaner soap आणि बीटरूट सोप हे आपले चालू आहेत. थोडेसे कमी पडत आहेत तुम्हाला, मी थोडीशी कमी पडत आहे त्यासाठी खूप खूप सॉरी, पण सगळ्यांपर्यंत सगळ्यांचे सोप लवकर लवकर पोचतील. त्याचबरोबर 2024 साल हे शनीचं साल आहे, त्यामुळं तिथं शुक्र ग्रह आपला मजबूत झाला पाहिजे. त्यासाठी शुक्रमणीवर स्फटिक ब्रेसलेट, शुक्राचंच ब्रेसलेट तुम्हाला फ्री मिळत आहे, तर त्याही ऑफरचा फायदा घ्या. 2024 साली शनीच्या साली तुमच्याजवळ शुक्रमणी हा असलाच पाहिजे, तर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम्स कमी येतील. शुक्रग्रह स्वतःची पॉवर ठेवेल, त्यामुळं शनी महाराज बाकी काही करू शकणार नाहीत. 2024 साल हे फक्त पैसा कमवायचा साल आहे त्यांच्यासाठी ज्यांची कर्म चांगली आहेत, ज्या आजपर्यंत ज्यांनी कर्म चांगली केली आहेत त्या सर्व लोकांना 2024 हा मालामाल करणार आहे. ती कोणतीही रास असो, कर्म चांगली, कर्मफलदाता शनी त्यांना भरभरून देणार आहे. पण तुमची जर कर्म वाईट असतील तर थोडंफार तुम्हाला हे भोगावंच लागणार आहे. त्यासाठी शनीची उपासना करत चला. जे वेळोवेळी मी सांगत असते, हनुमान चालीसा सोडू नका, मारुतीरायांना सोडू नका, रामरायांना सोडू नका, या सगळ्या गोष्टी करत जा. त्याचबरोबर गरजेची आहे नवग्रह चौकी. 2024 साली प्रत्येक घरामध्ये नवग्रह चौकी असणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि ते आपल्याला नवग्रह चौकी हवी नाही तर नवग्रह ऑइल यापैकी काही ना काही वापर आपला झाला पाहिजे. 2024 साल हे अबंडन्सचं साल सुद्धा मानलं जाणार आहे, कारण 8 येत आहे. 8ला आपण उलटा केला तर अबंडन्सचं चिन्ह येत आहे, रेकीचा सिम्बॉल येत आहे. त्यामुळं धनाला कुठेही कमी पडणार नाहीये. जे कर्म आणि कष्ट चांगले करतात त्यांना, ज्यांची कर्म वाईट आहेत, तुम्हाला माहीत आहे आम्ही काहीतरी वाईट केलेलं आहे, त्यांनी माफी मागणं, मनामध्ये मेडिटेशनमध्ये त्या त्या व्यक्तींची माफी मागा, त्या त्या कृत्यांची माफी मागा, जे जे कृत्य तुम्ही आजपर्यंत केलेलं आहे. माफी, पश्चाताप हे सगळ्यात मोठं आहे. तिथं तुम्हाला देवसुद्धा माफ करतो आणि शनी महाराजसुद्धा तुम्हाला माफ करतील आणि तुमच्या कर्माची चांगली फळं तुम्हाला मिळायला लागतील. त्यामुळं 2024 साल ज्यांच्या राशीच्या मागं साडेसाती आहे ते साल कोणीही भिवू नका. हे छोटे छोटे प्रोडक्ट्स, छोटे छोटे उपाय करत राहा, म्हणजे तुम्हाला या साऱ्या गोष्टींचा फायदा होत राहील. तर नवग्रह आपल्याला नवग्रह चौकी, नवग्रह ऑइल किंवा काय अजून तुम्ही उपासना करा. तुम्हाला जर नाही चौकी घ्यायची, नाही नवग्रह ऑइल घ्यायचं, तर उपासना करत जा. रोजच्या रोज नवग्रह स्तोत्र हे म्हणत जा. रोजच्या रोज नवग्रह देवतांचं जे देऊळ आहे, नवग्रह चौकी का तयार केली आहे? आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला रोज रोज नवग्रह देवतांकडे जाणं शक्य नाहीये, म्हणून आपण नवग्रह चौकी घरातच तयार केली आहे की आपण नवग्रहांची शक्ती, ताकद आपण घेऊ. घरामध्ये 5 माणसं असेल तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे ग्रह बदललेले असतात, त्यामुळं घरामध्ये अशांती नांदायला सुरुवात होते. म्हणून नवग्रह चौकी, नवग्रह ऑइल हे घरामध्ये ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे.
तर त्याचप्रमाणे कोणते ग्रह बिघडलेले असतात आणि कसं का वापरावं, मी असं तुम्हाला म्हणते की जर तुमच्या पत्रिकेमध्ये सूर्य खराब असेल तर तुम्हाला कधीही सन्मान मिळणार नाही. तुमचा चंद्र खराब असेल तर तुम्हाला कधी मानसिक शांती मिळणार नाही. तुमचा मंगळ खराब असेल तर तुम्हाला कधी जमीन, जुमला, घर आणि शक्ती प्रदान होणार नाही. रक्ताचे प्रॉब्लेम तुम्हाला निर्माण होतील. तुमचा बुध खराब असेल तर तुमची बुद्धी खराब होईल, तुम्ही नको त्या दिशेनं जायला सुरुवात कराल. तुमचा गुरु खराब असेल तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार नाही. मोठे मोठे विद्यार्थी, अगदी 90% विद्यार्थी सुद्धा कमी टक्क्यावर येऊन पोहोचतील. तर गुरुग्रह हा मजबूत असणं गरजेचं आहे. शुक्र खराब असेल तर धनदौलत नाही, लक्झरी लाईफ नाही. शनी खराब असेल तर तब्येत बिघडणार, हेल्थ नाही आणि तब्येतीला आराम मिळणार नाही. तुम्ही कोणतीही औषधं वापरा. राहू खराब असेल तर विश्वास खराब होईल, तुमची नाती खराब होतील. प्रत्येक नात्यामध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. नातं असो, प्रोडक्ट्स असो, अजून काही असो, जिथं विश्वास हा भाग येतो तिथं राहू ग्रह तुमचा विश्वासही खराब करणार आहे आणि तुमची इलेक्ट्रिक उपकरणंही खराब करणार आहे. केतू ग्रह जिथं खराब आहे तिथं धर्माला स्थान दिलं जात नाही. त्या लोकांच्या तोंडात देवांना सुद्धा अरे तुरे, धर्मांना सुद्धा नावं ठेवणे हे सगळं घडतं. मग हे सगळं आपल्या आयुष्यामध्ये घडू नाही म्हणून रोज नवग्रह चौकीचं पूजन करणे, नवग्रहांचा मंत्र म्हणणे, ज्या त्या ग्रहांचं दान करणे, या साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत रोजच्या रोज. पण 2024 साली तर जास्त गरजेच्या आहेत, कारण शनी महाराजांचं राज्य आहे 8 आकड्यावर. त्यामुळं ऑफरचे लाभ घ्या, नवग्रह चौकी असू द्या. यामध्ये हे फक्त एक माझं अंतर्मनातनं तुम्हाला सांगणं आहे कळकळीचं, की तुम्ही जे जे सांगता हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, मग त्या प्रॉब्लेमवर हे सगळ्यात मोठं सोल्युशन आहे आणि त्याच्यानंतर मग बारीक सारीक उपाय आहेत आपले. तर जरूर सगळ्यांनी लाभ घ्या ऑफरचा. मी नवग्रह चौकी ऑफरमध्ये ठेवत आहे तुमच्या सगळ्यांच्या इच्छेखातर, पावलं ऑफरमध्ये ठेवत आहे तुमच्या सगळ्यांच्या इच्छेसाठी, सरस्वती यंत्र ऑफरमध्ये ठेवत आहे माझ्या गोड गोड लहान लहान विद्यार्थ्यांसाठी. तर जरूर या सगळ्याचा लाभ घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे जरूर कळवा. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा, बाय बाय.